New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील काही तरतुदींमध्ये केलेल्या दुरुस्तीविरोधात कामगार संघटना संयुक्त कृती समितीने प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. या दुरुस्ती अंतर्गत कामगारांचे दिवसाचे कामाचे तास आठ वरून थेट बारा करण्यात आले आहेत. तसेच आठवड्याचे अठ्ठेचाळीस तास साठ पर्यंत वाढवण्यात आले असून अतिरिक्त कामाच्या तासांची मर्यादा एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तासांपर्यंत नेण्यात आली आहे. या निर्णयामुळे कामगारांना बारा ते सोळा तास काम करण्याची वेळ येईल, असा आरोप समितीने केला. कामगार संघटनांच्या मते ही कामवाढ म्हणजे कामगारांवर अन्याय असून त्यांच्या आरोग्यावर आणि कुटुंबियांच्या जीवनमानावर त्याचा गंभीर परिणाम होणार आहे. सरकारने कामगारांना योग्य मोबदला न देता जादा काम लादणे हे अन्यायकारक असल्याचे समितीनं स्पष्ट केलं. शिष्टमंडळाने प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन सादर करताना सरकारने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी केली. शिष्टमंडळात comrade Datta Mane, Rajendra Nikam, comrade Sunil Barwade, Noor Mohammad Belkude, comrade Yasin Bhui, Shamrao Kulkarni, comrade Ananda Gurav, comrade Hanumant Lohar आणि सुभाष कांबळे आदींचा समावेश होता.